हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडं मम्मीचं आजीचं चहा प्यायचं चाललंय.
आमची दुसरी बारी चहा प्यायची. आम्हा दोघीला चहा लय लागतो.
तुम्ही तसलं
चहाचा नाद करूच नाही, एक तास चहा पितो आम्ही दोघी.
त्यांना कशाला सांगताय मग? का त्यांनी चहा प्यावा?
हा, चहा आम्हाला चहा असला की काय लागतच नाही दोघीला. कसं आहे, आम्हाला चहा पिलं की थंडी वाजत नाही, कटाळा येत नाही, तर तरी
तरतरी ती.
आता रातच्या धरणं पाऊस चालू आहे.
ती
रात्री रातसार चिकचिक येते, झिमझिम पाऊस आता बंद झालाय मग.
आमच्या आजीला कशामुळे तरतरी ती मी सांगितली असती, पण नको सांगायला.
चहानी
लयच आहे.
चहानी येते, कशाने येते. आम्ही काय
परत एकदा आजी नसल्यावर कधीतरी सांगते.
हो सांगशील की काय काय सांगायची आताच सांग की.
आजी असल्या सांगून द्यायची नाही.
सांग सांग आताच काय आहे ती.
नको नको.
हा सांग.
पडतान माग नको नको करीत.
झालं रेशमाचं धुणं झालं ना, आता कापण्या करायच्या.
हो का?
रात्री केली धपाटी
इकडं चांगलं मस्तपैकी कापण्यासाठी पीठ.
आणि आता
कशाला हाक मारत होती जेऊ तू?
ज्ञानूला लईच कापण्या, ज्ञानू ज्ञानूला ज्ञानूला लईच कापण्या आवडते त्या, आणि त्याच्यामुळं रात्री केली धपाटी.
मला हाक मारत होती ना आता का म्हणून?
आणि आता कुणासाठी का कापण्या करायच्यात बरं?
हम्म.
चिवसाठी करायच्यात. हा, चिवसाठी करायच्यात कापण्या. आणि आता बघा तुम्हाला कापण्या करताना त्यात गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि गुळ आणि हे टाकलंय काय सुटबडी इलायती.
हो, करताना
आणि आता मस्तपैकी ती मिसळून थोडं मीठ टाकायचं चवीला. आणि आता लाटून घेते. तुम्हाला सांगते खसखस बी लागते वरण लावाय, पण आता खसखस संपलेली आहे. दिवाळीतच सगळं साईज मिळतो. आता काय आपलं जसं असेल तसं काय मिळेल काय नाही.
हम्म.
आणि तरी साध्या पद्धतीचं एक नंबर होते कापण्या.
आता धपाटी कर. आता धपाटी करताना दाखवते. इकडं मम्मीच्या मम्मीचं झाडून काढायचं झालं. आजी करते भाकरी.
आता काय आहे, ही झाडून काढायचं दारातलं एवढा पसारा नाही काढावं तरी पंचायत या सगळ्या माश्या गोंगट्यात ही होत्यात आणि चिकचिक असल्या झिमझिम चालू असल्यावरती मच्छर हिन मग ही करावं लागतंय सगळं.
तुझ्या हा मच्छर येतात.
लय काय करते असं एवढं झाडून घ्यावं म्हणलं. तिकडचं झाडलं होतं, रोज ओली ओली झाडायचं, निम्मा आज इकडचं परत न उद्या तिकडचं, असं एका ह्याच्यावर नाही झाडा येत. एवढं तिथून एवढं सगळं झाडायचं म्हणल्यावर पार हीच व्हायचंय, हात हात पाय होय नको नको खायच्यात, म्हणून रोज उली उली झाडते.
हां
आता एवढं झाडायचं राहिलंय सगळं काम आवरत आवरत आज कपडे थोडे धुवून करून टाकलेत, कारण का कालपासून जी चिकचिक चालू आहे ती बंदच नाही. आज लोक लगेच ढकलायला लागलं, लगेच टिपकं चालू होत्यात आणि छानपैकी कापण्या करायच्यात.
हां हां आता कापण्या करताना दाखवते.
म्हणलं एवढं झाडून काढा, नंतर ना कापण्या करा.
लली कापण्या करताना दाखवायची तर इकडं कापण्या करायचं चाललंय है ना.
झाल्या कापण्या तयार.
हां, इथं मस्त पैकी आहे इथं इथं तळत्यात आणि इकडं
तिकडे म्हणजे मेनू लई पातळ झालं.
कमन असं झालंय काय माहिती, शेती कोण बसतंय
हम्म.
चहा मस्तपैकी कापण्या.
मांजराला टाकली.
काही जरी बोला.
चाललेत की कापण्या करायच्या, सकाळ धरून चाललंय की हीच काय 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 आतलं बाहेरचं घरातलं बाहेरचं आवरलं सगळं. स्वयंपाक पण झाला या मस्तपैकी. तांदूळच्याची भाजी केली, बाजरीच्या भा ज्वारीच्या भाकरी झाल्या, सगळं बाहेरचं धुणं भांडी झाडून गुरांचं.
आणि आता कापण्या पोरांना आपले एक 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 उभं खायला.
आणि आता आज म्हणलं पाऊस येतो या, झिमझिम चालूच होती
असल्या कापण्या असल्या मस्तपैकी कापण्या केल्या.
आणि इतकं वारं सुटलंय, असलं वारं सुटलंय, अरे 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 असं वाटतंय कुठं आबाळाला ऊन पडलंय काय जणू,
पडलं बी असेल.
इतकंच वारं सुटलंय. आणि आणि आपल्या त्या मांजराला काय कर, थोड्या कापण्या टाक, खाऊन दे तिला पण.
मोठं कापकी कवा एवढी का
तिने कवा खायच्या कापण्या
तिला कसं का विसरू शकतो.
ते शंकरपाळ्यागतच कापलं एवढं.
असू द्या, त्या नाजूक म्हणलं बाई,
लय बारीक कापलं.
लयच भारी कापलं का.
हम्म. नक्की सोडू अगं.
कुठं म्हणताय मलवय
हा
लागते अगं सोडू.
एक एक
लयच होत्याल त्याच्यात.
बस.
छान चाललंय, काहीतरी करावं म्हणलं चटपटीत खावा.
हां, बाय बाय.
चटपटीत चटपटीत.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांची मॉर्निंग झाली असं ना, आमची तर कवाच झाली आता, पारा मस्त अकरा वाजत आले असते.
ते पिठात लागलं, पिठात व्हायचं कसं.
Bye bye.
Bye सगळ्यांना.